एकदा एक माझ्यापाशी एक प्रेक्षक आले आणि त्यांचं सगळंच चुकलं होतं.
हां. हां.
त्यांनी एका पॉइंटला मी बघत नाही हे पाहिल्यावर एकानं माझं सरळ तोंड असं धरून वळवलं आणि जणू काही आमच्या सेल्फीत का नाही येत.
ओह!
अनेक पुरुष माझ्यापाशी येऊन अत्यंत मोकळेपणानं सांगतात की आमची पण एक शनाया आहे.
हं. हाय, मी वृषाली सेलिब्रिटी कट्टामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आत्ता माझ्यासोबत आहे अभिजीत खांडकेकर, अभिनेता अभिजीत खांडकेकर उर्फ गुरु.
हाय हाय हाय,
<chuckles> हाय दादा, अ, स्वागत आहे सेलिब्रिटी कट्टामध्ये.
thank you.
अ, वाईट अनुभव म्हणतो ना आपण, तर तसं आणि एक चांगला अनुभव कुठला, म्हणजे ह्या गुरु रिलेटेडच?
वाईट कुठलाच नाही. उलट मालिकेच्या निमित्तानं जसं मी म्हटलं की प्रेक्षक इतके सुजाण आहेत की त्यांना कळतं की खऱ्या आयुष्यातही तुम्ही तसेच आहात का असंही विचारतात, पण ॲट the same time कौतुकही करतात कामाचं.
हं. हो, बरोबर. हं. हं.
सो त्यामुळे आत्तापर्यंत जेवढे जेवढे भेटलेत लोक त्याच्यामध्ये गमतीशीर अनुभव असा सांगेन मी की आपल्याकडे विवाहबाह्य संबंध असणं ही काही फार प्रशस्त गोष्ट मानली जात नाही, किंबहुना आपल्या संस्कृतीमध्ये ते अत्यंत चुकीचं समजलं जातं, which is absolutely right.
हां. हो. हो. बस हो.
आणि आम्ही सुद्धा मालिकेच्या निमित्तानं कुठल्याही अशा वृत्तीचं किंवा प्रवृत्तीचं आम्ही काही समर्थन करत नाही, आम्ही फक्त एक कथा म्हणून ते दाखवतोय.
हो. बरोबर.
पण जेव्हा जेव्हा आम्ही कार्यक्रमांच्या निमित्तानं बाहेर जातो, प्रवास करत असतो, तेव्हा मला गंमत वाटते की अनेक पुरुष माझ्यापाशी येऊन अत्यंत मोकळेपणानं सांगतात की आमची पण एक शनाया आहे.
हं. हं. <chuckles>
किंवा आत्ता नुकतंच आम्ही श्रमदानाच्या निमित्तानं एका गावात गेलो होतो आणि तिथल्या बायकांशी गप्पा मारत होतो.
हो.
अत्यंत हिमतीच्या बायका की ज्यांनी अख्ख्या गावाला कामाला लावलं होतं की आपल्या गावात पाणी या.
हं. हं.
तर त्यावेळेला त्यांना मी सहज म्हणून विचारलं, मालिका बघता का?
हं.
तर त्यांनी हसून आम्हाला सांगितलं की आमच्या गावात अशा खूप शनाया आहेत. तर it is a reality maybe to the very smallest town in Maharashtra. आणि त्यामुळे तिथे गेल्यानंतर कळतं की अनेकांचे कधीकधी या प्रकरणांमुळे संसार उद्ध्वस्त होतात किंवा अनेकांची कुटुंब त्यांची वाट लागते.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
सो असं असताना असे अनुभव खूप येतात की लोक स्वतःहून येऊन तुम्हाला सांगतात, एस्पेशली पुरुष सांगताना त्यांचा चेहरा फार बघण्यासारखा असतो.
बरोबर. <chuckles>
सो त्यामुळे मला ती मजा वाटते की जेव्हाही कामाची पावती किंवा त्यांना ते माझ्यापाशी मन मोकळं करावं असं वाटत असेल कदाचित.
कामाची पावती आहे ती एक प्रकारे. बरोबर. <chuckles>
सो त्या क्षेत्रातलं त्यांचा गुरु कदाचित त्यांना मी वाटत असावा.
वाह, वाह! <chuckles> तर अ, मला आता सांग, म्हणजे अ, प्रत्येक खरं तर कलाकाराला असंच वाटत असेल की आजकाल असं वाटतं का की अ, कलाकार आणि एक प्रेक्षक यांच्यामधला संवाद कुठेतरी कमी होतोय का? तर एक सेल्फीचा माध्यम.
अच्छा, तशा अर्थानं जर म्हटलं तर संवाद राहिलाच नाहीये एक.
हां.
पण सोशल मीडिया ज्या पद्धतीनं आता फोफावलाय त्यानुसार उलट पूर्वी असलेली सो कॉल्ड स्टार किंवा ॲक्टर आणि प्रेक्षक यांच्यातली जी दरी आहे ती पूर्णपणे मिटली असं मला वाटतं.
हो. हो, हो. हो. हो.
कारण तुम्ही कुठल्याही अभिनेत्याला त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल विचारू शकता, ही Is approachable.
हो.
आणि दुसरं म्हणजे सोशल मीडियावर तो त्याच्या वैयक्तिक आयुष्यातल्या पण अनेक घडामोडी टाकत असतो की आज मी अमुक ठिकाणी गेलो, आज मी तमुक ठिकाणी गेलो.
हो.
सो पूर्वी स्टार म्हटल्यानंतर अरे चा हे माझ्या स्वप्नातलेच आणि माझ्या घरांमध्ये फक्त त्यांचे पोस्टर्स.
हं. हो. हो.
आता असं न राहता अनेक मीट अँड ग्रीटचे कार्यक्रम होतात, कुणी फेसबुक लाईव्ह जातं, कुणी इंस्टाग्रामवर लाईव्ह जातं, त्यामुळे प्रेक्षक स्वतःहून प्रश्न विचारतात, they are more approachable.
हो. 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 हं.
आणि या ॲक्टर्सना प्रीमियर्सच्या निमित्तानं, प्रमोशन्सच्या निमित्तानं उलट ही गरज निर्माण झाली की प्रेक्षकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचता आलं पाहिजे.
हो. बरोबर. बरोबर.
त्यामुळे कॉन्टेस्ट क्रिएट केले जातात की तुम्ही अमुकचं उत्तर द्या आणि यांना भेटा.
हो. हं.
सो उलट तशी दरी कमी झाली आहे. पण तू म्हणतेस ते अगदी खरं आहे की आज कधी कुठेही बाहेर गेलं तर ज्याला काय म्हणू आपण, ब्लेसिंग इन डिस्गाईज म्हणता येईल कदाचित, की याचा आनंद असतोच की प्रेक्षक येऊन आपल्याला भेटतायत, प्रत्येकाला फोटो काढायची इच्छा आहे, पण ॲट the same time त्यांना बोलावंसं नाही वाटत.
बरोबर. हां.
त्यांना फक्त फोटो, म्हणजे अनेकदा असं होतं की तू इथे बसलेस ना मॅडम एक फोटो, आणि ते बघतही नाहीत की तुम्ही त्याला हो म्हणताय नाही म्हणताय, किंबहुना मी कुठे वॉशरूममध्ये असतो, मी जेवत असतो, म्हणजे तुला मी भान राहत नाही त्यांना.
बरोबर. हां. भान राहत नाही.
अनेकदा त्या मला मला हे अगदीच कळू शकतं की एक्साइटमेंट असते आपल्या आवडता कलाकार अचानक समोर आला म्हटल्यानंतर, आणि तो फोटो मला टाकायचा असतो, माझ्या घरी कोणाला तरी तो आवडत असतो, त्याला दाखवायचा असतो, फेसबुकवर टाकायचा असतो.
हं. बरोबर. बरोबर. हं. बरोबर.
पण या नादामध्ये फार बेसिक गोष्टी, एखाद्याची प्रायव्हसी इन्व्हेड करणं पासून ते अत्यंत रुथलेसली एखाद्याला वागवणं.
बरोबर. हं.
म्हणजे मला आठवतं एका मलाच एक मोठा पुरस्कार मिळाला नाशिकमध्ये नुकताच.
हो.
तर पुरस्कार देऊन झाल्यानंतर कार्यक्रम संपला आणि अचानक स्टेजवर फोटोसाठी गर्दी झाली.
हं. हं.
तर एका पॉइंटला सगळ्या बाजूने सेल्फी फोटो चालू होते. मी शक्य तेवढ्यांकडे हसून प्रयत्न करत होते की जाऊ दे त्यांना आपण देऊया फोटो.
हं. हं. बरोबर.
एका पॉइंटला मी बघत नाही हे पाहिल्यावर एकानं माझं सरळ तोंड असं धरून वळवलं आणि जणू काही आमच्या सेल्फीत का नाही येत.
ओह!
आणि मला कळे ना मी याच्यावर चिडू की काय, म्हणजे तुम्ही काय म्हणून त्या ॲक्टरला ट्रीट करताय, आणि मला कळत नाही हा कुठला उन्माद आहे किंवा हा कुठला उत्साह आहे त्यांच्यातला आहे. सो ही एक फार विचित्र गोष्ट कधी कधी जाणवते आणि मला फार काळजी वाटते जेव्हा मी माझ्या महिला सहकलाकारांबरोबर जेव्हा बाहेर जातो तेव्हा त्यांना पूर्ण वेळ सतत प्रोटेक्शन, कारण इतके विचित्र प्रकारची माणसं, म्हणजे अगेन मी त्याला सुजाण प्रेक्षक म्हणणार नाही कारण तो अत्यंत एक वेगळा क्राऊड असतो, आणि कुठून कोण माणसं अंगावर येतात त्यांना कळत नाही.
बरोबर. ते एक भान त्याने ठेवलं पाहिजे.
त्यांना असं वाटतं कदाचित शनायासारखं कॅरेक्टर म्हणजे उथळच असावं, मग खऱ्या आयुष्यातही तुम्ही तसेच असाल का, तर ते ओ मॅडम बघा ना एकदा एक सेल्फी द्या ना, अत्यंत उद्धट भाषेमध्ये काहीतरी बोललं जातं, अत्यंत उद्धट भाषेमध्ये बोलणं होतं.
बरोबर. बरोबर.
सो असेही अनुभव येतात. बरं त्यावर तुम्ही रिॲक्ट झाला तर परत होतं की नाही तुम्ही तर स्टार आहात, तुम्ही तर काय माझंच कराल.
बरोबर. बरोबर.
सो असं वाटतं की नकोच या फंदात पडायला.
बरोबर.
पण तू म्हणतेस ते अगदी खरं आहे की it's a very sad reality की कधी कधी असे अनुभव येतात.
म्हणजे आपल्या कामाचं एक ॲप्रिसिएशन मिळणं ही सुद्धा एक म्हणजे तुम्हाला कळत जातं, की पुढे आपली भूमिका लोकांना आवडतीये किंवा कशा प्रकारचे चेंजेस करायला हवेत.
अगदी बरोबर आहे.
एक हां आणि
मला आठवतंय की तो एक्सपिरियन्स फार महत्त्वाचा असतो. मी लहान असताना नाशिकच्या एका कार्यक्रमाला एकदा मोहन जोशी आले होते आणि मला जाऊन त्यांना भेटायचं होतं, मला सही घ्यायची होती.
बरोबर. हां. हं.
मी गेलो, त्यांना मला सही मिळेल का, अशी रिक्वेस्ट केल्यावर त्यांनी माझ्या डोक्यावरून हात फिरवला, काय नाव बाळा तुझं, अच्छा अच्छा मोठा हो.
हं. हं.
आणि आज मी जेव्हा त्यांच्याबरोबर एखाद्या कार्यक्रमात उभा असतो, फोटो काढतो, कधी एखाद्या इव्हेंटला आम्ही एकत्र असतो, तेव्हा मला ती आठवण आठवून असं वाटतं की अरे त्यावेळेला माझ्याशी किती प्रेमानं वागले ते, ते दोन शब्द माझ्यासाठी आयुष्यभर पुरले.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर. हो. बरोबर.
सो आता असं होतं त्या सेल्फीच्या जमान्यात कोणाचा कोणाशी संवाद नाही आहे. लहान मुलाला पुढे घेऊन त्याला तुमच्याबरोबर फोटो काढायचा असं करून पालकच स्वतः फोटो काढतात, त्याही बद्दल आक्षेप नाही. पण मला असं वाटतं तुम्ही मला सांगा ना, काम आवडतंय का नाही आवडत आहे हे सांगा, माझ्याशी तो संवाद.
दोन शब्द बोला. बरोबर.
मध्ये एक फार उत्तम गोष्ट आमच्या मित्रानं सुव्रत जोशीनं केली होती.
हां.
त्याने फेसबुकवर त्यांच्या अमर फोटो स्टुडिओ या नाटकासंदर्भात असं टाकलं होतं की अनेक लहान मुलं दिलदोस्ती दुनियादारी मालिकेमुळे त्यांना भेटतात आणि ते अत्यंत फेवरेट कॅरेक्टर्स आहेत त्यांची, पण ते आले की त्यांना फोटो काढायचे असतात फक्त.
हो. हो.
सो त्याने एक नवीन प्रकार सुरू केला होता, I am sure बऱ्यापैकी लोकांना माहिती असेल की तुम्ही माझ्याशी बोला आणि तुमचा काय एक्सपिरियन्स होता तो मला दाखवा.
हो. हां.
मग तुम्ही चित्र काढा, तुम्ही कविता म्हणा, मला गाणं म्हणून दाखवा, माझ्याशी बोला, फोटो आणि सेल्फीला मी तुम्हाला नकार देतो.
बरोबर. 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 बरोबर.
सो या पद्धतीने केल्यानंतर त्याला फार सुंदर अनुभव आले काही, आणि आपल्यातला तो संवाद हरपत चालला. आलं की फोटो काढ, म्हणजे मी तुला लिटरली सांगतो, अनेकदा आमच्या सेटवर किंवा इथेही माणसं येतात आणि त्यांना पुष्पगुच्छ देऊन, फोटोपुरता पुष्पगुच्छ असतो, तो पुष्पगुच्छ दहा जणांमध्ये त्यांनी वाटलेला असतो आणि फक्त हे देताना खांद्यावर हात ठेवा ना वगैरे हे सगळं होतं.
करेक्ट. हं, हं. अरेरे!
सो मग असं होतं की तुम्हाला खरं काहींना तर नावही माहिती नसतं, येतात फोटो काढतात आणि म्हणतात नाव काय, तर मग असं होतं की तुम्ही खरंच बघता का मला, हा म्हणजे ते घरी बघतात पण मग ते तुमचं नाव नाही लक्षात. तर मला मान्य आहे सगळ्यांना काही सगळ्यांची नावं माहिती असतील असं नाही, पण असे फार इंटरेस्टिंग
पण एक रिस्पेक्ट देणं आणि हे एक महत्त्वाची गोष्ट आहे, की तुम्ही जर का त्या ॲक्टर बरोबर फोटो काढायला म्हणताय, तर ॲट लीस्ट एक किमान रिस्पेक्टची अपेक्षा असते.
तेही. आणि मुळात तुम्हाला फोटो का काढावा असं वाटतंय, कारण तुम्हाला तो ऍक्टर आवडतोय म्हणून तुम्ही काढाल.
एक्झॅक्टली. का कुणीतरी म्हटलंय, हां, हां, एक हा अभिनेता आहे, हा ॲक्टर आहे म्हणून.
एक्झॅक्टली. म्हणजे एकदा एक माझ्यापाशी एक प्रेक्षक आले आणि त्यांचं सगळंच चुकलं होतं.
हां. हां.
त्यांनी चिन्मय, तर मी नाही, तुझ्यात जीव रंग नाही, स्टार प्रवाहावर तुम्ही म्हणलं नाही, सॉरी म्हणलं तुमचं काहीतरी चुकलं, यातलं मी काहीच नाहीये, मग तरी तुम्हाला का फोटो काढायचा आहे?
<laughs> हां.
तर कुठला तरी ओळखीचा चेहरा म्हणून कोणीतरी ऍक्टर आहे, तर मला माहिती म्हणजे तीही एक्साइटमेंट आहे, त्याला मी काही अनादर करत नाही त्याचा, पण मग त्याला काही अर्थ आहे का? त्यापेक्षा तुम्ही या मला विचारा की तुम्हाला कुठेतरी पाहिलंय, तुम्ही मालिकेत काम करता का, हो का, मग मी आनंदानं सांगेन की अरे आमची अमुक अमुक मालिका आहे, तुम्ही प्लीज बघा.
बरोबर. बरोबर.
त्या निमित्तानं आपलं एक वेगळं नातं तयार होईल, मैत्री होईल.
बरोबर.
सो ते जरा हरपत चाललंय हे अगदी खरं आहे. पण
तर अ, मला सांग आता तू अँकरिंग पण करतोस, म्हणजे मोठमोठ्या रियालिटी शोजमध्ये किंवा आणि अ अवॉर्ड फंक्शन्समध्ये करतोस, तर ते कितपत चॅलेंजिंग वाटतं?
चॅलेंजिंग आहे, पण त्यापेक्षा मी ते खूप एन्जॉय करतो, कारण मी पूर्वी आर जे आणि वृत्तनिवेदक म्हणून काम केलेलं आहे.
हां. हो, हो.
सो त्यामुळे मला भयंकर मजा येते अँकरिंग करताना. आणि मला अनेकदा हा प्रश्न विचारतात, कदाचित तुझाही पुढचा प्रश्न असेल की मग निवेदन की अभिनय वगैरे, तर त्याच्यात मला असं नेहमी वाटतं की निवेदन चांगलं करता येणं हाही एक प्रकारचा अभिनय आहे.
बरोबर.
म्हणजे फॉर एक्झाम्पल पूर्वीच्या दूरदर्शनच्या काळापासून किंवा आकाशवाणीचे निवेदकसुद्धा जितके स्थितप्रज्ञपणे स्थितप्रज्ञ होऊन बोलायचे, तर तो सुद्धा एक प्रकारचा अभिनयच आहे की माझ्या घरचे टेन्शन्स, माझ्या मनात चाललेली चलबिचल बाजूला ठेवून मला तटस्थपणे तुम्हाला बातम्या सांगायच्या आहेत.
हं. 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 बरोबर. बरोबर.
या अभिनयापासून आज तुम्ही ए what's up, how are you guys feeling वगैरे, give me give give him a big hand वगैरे, हे जे असतं हा सुद्धा एक अनुभव, एक प्रकारचा अभिनय आहे, जेणेकरून तुम्हाला तुम्ही जे नाही आहात ते दाखवून प्रेक्षकांचा आणि त्या कलाकारांमधला एक दुवा व्हायचं असतं की तिथे कोणाला तरी अवॉर्ड दिले जात आहेत, पण ॲट the same time मी तुमच्याशी संवाद साधतो, हा तुम्हाला बोर नाही होणार, तर मग आता अरे कमाल इंटरेस्टिंग आहे पुढे तुम्ही बघा.
बरोबर. बरोबर. हां, दाखवून. बरोबर. हं.
सो ही जी सगळी गंमत आहे ना ती मला मुळात प्रचंड आवडते. आणि आता जितका काळ मी करतोय ते त्याचं it is challenging, कारण प्रत्येक कार्यक्रमाला त्यानुसार तुम्हाला बदलावं लागतं, पण more than that it is enjoying, म्हणजे I I enjoy it very much.
बरोबर. कारण तो एका अँकरवरच तो पूर्ण शो अवलंबून असतो. कारण ॲक्टरनी जर का म्हणजे अँकरनी जर का तो शो पुढे व्यवस्थित छान गेला तरच त्याला खरं तर
म्हणून त्याला इंग्रजीमध्ये फार छान शब्द आहे, Master of ceremony.
हो. Yes.
So त्यामध्ये सगळं आलं की पूर्वी सर्कसीमध्ये सुद्धा एक असायचा आणि तो सगळं कंट्रोल करायचा की आता बघा हत्तींची परेड येणार आहे, आता बघा विनो विनोद करायला जोकर येणार आहेत.
बरोबर. हो, हो. हां.
तसं आता या कार्यक्रमांमध्ये सुद्धा तसं असल्याने मास्टर ऑफ सेरेमनी या कन्सेप्टमध्येच सगळं ते आलेलं आहे.
हां.
So it is very important आणि मला भयंकर मजा येते करताना.
बरोबर. तर अ, मला आता ना एक आर जे टोनमध्ये एक कुठलाही ऐका ऐकायचंय मला.
खरं तसा काही वेगळा टोन नसतो. मी आत्ता तुझ्याशी बोलतोय, it's very casual, पण ते मला असं वाटतं विद्या बालनच्या त्या फिल्ममुळे एक विनाकारण लोकांना असं वाटतं की आम्ही एखादा टोन लावून बोलतो.
हो.
टोन लावून बोलण्यापेक्षा एक एनर्जेटिक बोलणं is what RJing is.
हं.
So private F एममध्ये ज्या प्रकारे आम्ही बोलतो ते असं आहे की साधारण नमस्कार, मी आहे आर जे अभिजित आणि तुम्ही मला ऐकताय या एका मोठ्या झकास यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Celebrity Katta.
Celebrity Katta.
आणि सेलिब्रिटी कट्टामध्ये आज माझ्याबरोबर गप्पा मारताना तुम्हाला जर वाटलं की काही कमेंट्स कराव्यात, काही प्रश्न असतील तर आमच्या या कमेंट सेक्शनमध्ये लगेचच पाठवा आणि आम्ही त्याच्यावर नक्की तुम्हाला रिप्लाय देऊ. सो you know हे जरासं एनर्जेटिक बोलणं आहे, त्याच्यामध्ये गुड मॉर्निंग मुंबई हा टोन कुठेही लागत नाही.
बरोबर. बरोबर.
प्रत्येक आरजेची एक एक वेगळी स्टाईल असते.
हं.
So that's it I guess.
<chuckles> नाही पण आम्ही आता खरंच एन्जॉय केलंय ते.
<laughs>
<chuckles> Thank you दादा की इतक्या तुझ्या बिझी शेड्यूलमधून आम्हाला वेळ दिल्याबद्दल, इंटरव्ह्यू केल्याबद्दल. आपण पुन्हा एक अजून एक इंटरव्ह्यू करणार आहोत.
नक्की.
तर अ, तुम्हाला हा इंटरव्ह्यू कसा वाटला आहे तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण पुन्हा भेटणार आहोत एका नवीन सेलिब्रिटीसोबत. तोपर्यंत बाय.